आजारी माणसं, गर्भवती स्त्रिया यांच्यासाठी वेळेवर आरोग्यसेवा हवीच, पण एकंदरीत सगळ्यांचं आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठीही प्रयत्न व्हावेत. ही गरज उमगली ती डॉक्टर रजनीकांत आरोळे यांनी. आरोग्य ही आपल्या देशातल्या लोकांची प्राथमिक नाही तर एक मूलभूत गरज आहे. त्यानुसार ग्रामीण भागात आरोग्य सेवेची रुजवात करणारे डॉक्टर रजनीकांत आरोळे यांचा दहा जुलै एकोणीसशे चौतीस हा जन्मदिवस. अहमदनगरमध्ये सुपा इथं त्यांचा जन्म झाला. त्यांचे आई वडील शिक्षक होते. शिक्षणासोबत माणुसकी जपण्याचे संस्कार त्यांना घरातूनच मिळाले. आपली जीवनसाथी डॉक्टर मेबल यांचीही मोलाची साथ त्यांना मिळाली. जिद्द आणि निष्ठा असली की कमी साधनं वापरूनही शस्त्रक्रिया करता येते. आपलं वैद्यकीय ज्ञान गरीब आणि गरजूंसाठी वापरणं गरजेचं आहे, असं मोलाचं मार्गदर्शन आरोळे यांना या ठिकाणी मिळालं. पुढे काही काळ कर्नाटकमध्ये त्यांनी काम केलं. त्यानंतर परदेशातलं आधुनिक वैद्यकीय ज्ञान मिळवण्यासाठी ते अमेरिकेत गेले. तिथून परतल्यानंतर अहमदनगरमध्ये जामखेड हे गाव त्यांनी निवडलं आणि आरोग्य सेवेचा जामखेड पॅटर्न किंवा आरोळे पॅटर्नच तयार झाला. अगदी आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांची दखल घेतली गेली. प्रतिष्ठेच्या रॅमन मॅगसेसेपर्यंत मानाच्या पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं. गावातल्याच महिलांना प्रशिक्षण देऊन आरोग्य सेवेला एक व्यापक स्वरूप देण्यापासून हा प्रवास सुरू झाला. अनारोग्य दूर झालं, कुपोषणाचा प्रश्न सुटला, दुष्काळ निवारणाच्या उपाययोजनाही राबवल्या. आरोळे यांचं हे कार्य राज्य आणि केंद्र सरकारसाठी पथदर्शी ठरलं. अशा या आदर्श आरोग्य सेवेचा वारसा पुढची पिढी सक्षमपणे पुढे चालवते आहे. डॉक्टर रवी आरोळे आणि शोभा आरोळे हे जामखेडमध्येच काम करतात. कोविड काळातही त्यांचं कार्य निस्वार्थ भावनेनं अविरत सुरू आहे. व्यापक आरोग्य सेवेचा आरोळे पॅटर्न म्हणतात तो हाच.